कहाँ हो तुम किंग?
संजय तेलनाडे फाउंडेशन व संयुक्त मंगळवार पेठ यांच्या वतीने अयोध्येतील राम मंदिराच्या मंदिराची आकर्षक प्रतिकृती उभारली आहे. गेले तीन दिवस या मंदिराला भेट देण्यासाठी इचलकरंजी व परिसरातील भाविक मोठ्या संख्येने येत आहेत. याच पार्श्वभूमीवर मंगळवारी श्री धर्मराज जाधव यांचे रामायणातील रामकथा सादर करण्यात आली. यावेळी जाधव यांनी आपल्या कथेतून प्रभू रामचंद्रांचा संपूर्ण जीवनपट, त्यांच्या जीवनात आलेले प्रसंग, पुत्रकामेष्टी यज्ञ, प्रभू रामचंद्रांना दिलेला वनवास, पंचवटी क्षेत्रातील वर्णन, सीतेचे रावणाने केलेले हरण, सुग्रीव भेट, हनुमंताने घेतलेला सीतेचा शोध, अहिल्यावतीचा रामाने केलेला उद्धार, शबरीमातेची भेट, हनुमंताने केलेला लंकादहन, राम रावण युद्ध, नंतर वनवास संपून अयोध्यात केलेले आगमन, प्रभू रामांचा पुन्हा झालेला राज्याभिषेक, रामराज्याची मांडलेली संकल्पना इत्यादी विषयांवर सविस्तर मांडणी केली. या कथेला भाविकांनी मोठ्या संख्येने उपस्थिती लावली. फाउंडेशनचे अध्यक्ष संजय तेलनाडे यांनी धर्मराज जाधव यांचा याप्रसंगी सत्कार केला.